नमस्कार. आजच्या आपल्या सखोल विचारमंथनात आपले स्वागत आहे. आज आपण एका अशा शब्दाचा मागोवा घेणार आहोत जो आपल्या रोजच्या बोलण्यात अगदी सहज येतो, पण ज्याचा काय म्हणतात त्याला, अर्थांची एक वेगळीच दुनिया दडलेली आहे. तो शब्द आहे आदेश. आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती बघता हा शब्द केवळ सरकारी हुकूम किंवा कुणीतरी दिलेली ऑर्डर इतकाच मर्यादित नाहीये.
हं.
याची मुळं थेट संस्कृतमध्ये रुजलेली आहेत आणि तिथून व्याकरण, मग तत्वज्ञान, विशेषतः नाथ संप्रदाय आणि मग आपल्या आजच्या व्यवहारापर्यंत त्याचा अर्थ कसा बदलत गेला हे पाहणं खूपच मला वाटतं उद्बोधक ठरेल.
हं.
चला तर मग या अगदी परिचित वाटणाऱ्या पण अनेक पदरी शब्दाच्या आत दडलेल्या अर्थांचा शोध घेऊया. सुरुवात अर्थातच मुळांपासून करूया, नाही का? हा शब्द नक्की आला कुठून?
नक्कीच. आदेश हा शब्द तुम्ही म्हणालात तसं मूळचा संस्कृत भाषेतला आहे. याची जर आपण फोड केली तर आपल्याला दोन घटक स्पष्ट दिसतात. आ हा उपसर्ग आणि देश हा मूळ शब्द.
अच्छा, आ आणि देश.
हो. संस्कृतमध्ये आ या उपसर्गाचे अनेक अर्थ आहेत, जसे की जवळ आणणे, च्या दिशेने किंवा सर्व बाजूंनी पूर्णपणे असाही अर्थ होतो. आणि देश याचा अर्थ फक्त जागा किंवा प्रदेश असा नाहीये. त्याचा एक महत्त्वाचा अर्थ आहे निर्देश करणे, दाखवणे किंवा सांगणे, एक निश्चित विधान करणे.
अच्छा, म्हणजे आ म्हणजे समजा पूर्णपणे आणि देश म्हणजे सांगणे किंवा दिशा दाखवणे.
बरोबर.
तर मग याचा एकत्रित अर्थ काय होतो?
बरोबर. या दोन्ही भागांना एकत्र केल्यावर आदेशचा मूळ अर्थ तयार होतो, म्हणजे ठामपणे सांगणे किंवा स्पष्टपणे निर्देश देणे, एखादी गोष्ट अगदी नेमकेपणाने सूचित करणे किंवा मार्गदर्शन करणे. यात एक प्रकारची काय म्हणू निश्चितता आणि स्पष्टता आहे. म्हणजे काहीतरी ठरवून सांगितलेलं आहे, ज्यातून एक दिशा मिळते आपल्याला.
हम्म. हे ऐकून वाटतं की हा अर्थ आपल्या नेहमीच्या ऑर्डर किंवा कमांड या अर्थाच्या बऱ्यापैकी जवळ जाणार आहे. पण मला जी माहिती मिळाली त्यानुसार या शब्दाचा प्रवास इथेच थांबत नाहीये. व्याकरणात याचा एक पूर्णपणे वेगळाच संदर्भ आहे. हे माझ्यासाठी खरं तर खूपच अनपेक्षित होतं. काय आहे हा व्याकरणिक संदर्भ? आदेश कसा वापरला जातो व्याकरणात?
हो, आणि व्याकरणातला त्याचा अर्थ खरोखरच वेगळा आहे आणि खूप रंजक पण आहे. विशेषतः पाणिनी ऋषींनी लिहिलेल्या अष्टाध्यायी या ग्रंथात, जो संस्कृत व्याकरणाचा आधारस्तंभ मानला जातो, तिथे आदेश ही एक अत्यंत महत्त्वाची तांत्रिक संज्ञा आहे.
अच्छा.
तिथे आदेश म्हणजे सरळ सरळ बदल, रिप्लेसमेंट. सोप्या भाषेत सांगायचं तर व्याकरणिक नियमानुसार एका ध्वनीच्या किंवा वर्णाच्या किंवा अक्षराच्या जागी दुसरा ध्वनी, वर्ण किंवा अक्षर येणं, या प्रक्रियेलाच आदेश असं म्हणतात.
म्हणजे व्याकरणात आदेश म्हणजे बदल, सबस्टिट्यूशन. हे तर अगदीच वेगळं आहे.
अम, एखादं उदाहरण देऊन स्पष्ट कराल का, हे नेमकं कसं होतं?
हो, जरूर. समजा संस्कृत किंवा मराठीतही काही शब्दांमध्ये संधी होताना किंवा त्यांची रूपं तयार होताना बदल होतात, बरोबर? उदाहरणार्थ जगत प्लस ईश हे मिळून जगदीश होतं.
हो.
इथे मूळ शब्दातला जो तो आहे त्या व्यंजनाच्या जागी द हे व्यंजन आलं. हा जो बदल झाला याला व्याकरणिक परिभाषेत त च्या जागी द चा आदेश झाला असं म्हणतात.
अच्छा.
अजून एक सोपं उदाहरण देतो. अनेकदा शब्दांमध्ये ण ऐवजी न वापरण्याचा नियम असतो. जसं राम शब्दाचं षष्ठीचं रूप रामस्य होतं, पण नृप म्हणजे राजा त्या शब्दाचं नृपाणाम होतं. तिथे णचा न होतो. पण काही परिस्थितीत हा अण पुन्हा न होतो, तर त्याला णच्या जागी नचा आदेश झाला असं म्हटलं जातं. इथे गंमत अशी आहे की हा बदल असाच होत नाही, तो विशिष्ट नियमांनी बांधलेला असतो.
अरे वाह, आता उलगडा होतोय मला. म्हणजे व्याकरण स्वतःच जणू काही आदेश देत आहे की अमुक एका परिस्थितीत या वर्णाच्या जागी तो वर्ण वापरायचा. म्हणजे इथेही एक प्रकारचा नियम किंवा निर्देश आहेच, पण तो भाषेच्या अंतर्गत संरक्षणेसाठी आहे, बरोबर?
अगदी तंतोतंत. तूही बरोबर पकडलं. इथे आदेश म्हणजे काय, तर व्याकरणाच्या नियमांनी स्थापित केलेला बदल. जणू काही भाषेच्या सिस्टमनेच दिलेली ही एक अंतर्गत सूचना किंवा आज्ञा आहे. त्यामुळे जरी वरकरणी अर्थ वेगळा वाटला तरी निर्देश किंवा नियमबद्धता हा धागा इथेही कुठेतरी दिसतोय. व्याकरणातला हा आदेश जुन्या ध्वनीला किंवा रूपाला हटवून नवीन योग्य रूप प्रस्थापित करतो.
हम्म. व्याकरणातला हा अर्थ समजल्यावर तर या शब्दाविषयीची उत्सुकता आणखीनच वाढलीय, कारण आता आपण अशा एका क्षेत्रात प्रवेश करणार आहोत जिथे याच शब्दाने एक अत्यंत उदात्त आणि गहन असं आध्यात्मिक रूप धारण केले आहे. माझं बोलणं आहे अर्थातच नाथ संप्रदायाबद्दल. तिथे आदेश शब्दाला काय स्थान आहे?
हो, आणि हा या शब्दाच्या प्रवासातला मला वाटतं सर्वात महत्त्वाचा आणि अद्वितीय टप्पा म्हणता येईल. नाथ संप्रदायात आदेश या शब्दाला केवळ महत्त्व नाहीये, तर तो त्यांच्या संपूर्ण तत्त्वज्ञानाचा आणि आचरणाचा एक आधारस्तंभ आहे.
नाथ संप्रदायाचे महान योगी गोरक्षनाथ, ज्यांना आपण गोरखनाथ म्हणतो, त्यांनी या शब्दाला एका महामंत्राचा स्वरूप दिलाय.
महामंत्र?
हो, जेव्हा नाथपंथीय योगी एकमेकांना भेटतात तेव्हा ते अभिवादन म्हणून दुसरा कुठला शब्द नाही वापरत. ते मोठ्या श्रद्धेने आणि गांभीर्याने आदेश
असं म्हणतात. नाही नाही, हे केवळ औपचारिक अभिवादन नाहीये. त्याचा अर्थ अत्यंत गहन आणि तात्विक आहे. नाथ संप्रदायाच्या तत्त्वज्ञानानुसार आदेश या उद्गाराचा अर्थ आहे, माझ्या आतला आत्मा आणि तुझ्या आतला आत्मा एकच आहे. तू आणि मी वेगळे नाही, आपण दोघंही त्या एकाच परमतत्वाचे अंश आहोत. हे थेट अद्वैत वेदांताच्या गाभ्याला स्पर्श करणारं विधान आहे असं म्हणायला हरकत नाही.
काय सांगताय? मी आणि तू वेगळे नाही, हे तर खूपच खोल आहे. म्हणजे प्रत्येक भेटीत ते एकमेकांना या अंतिम सत्याची आठवण करून देतात.
अगदी बरोबर.
अद्वैत तत्वज्ञान काय सांगतं की या जगाची विविधता दिसते आपल्याला, जे सगळे भेद दिसतात ते वरवरसे आहेत. या सगळ्याच्या मुळाशी एकच अविनाशी, निर्गुण, निराकार परमतत्व आहे, ज्याला ब्रह्म किंवा शिव म्हटलं जातं. आणि प्रत्येक जीवातला आत्मा म्हणजे जीव हा त्या परमात्म्याहून वेगळा नाहीये, तो मूळतः एकच आहे. आदेश हा याच ऐक्याचा उद्घोष आहे.
हो.
जेव्हा एक नाथ योगी दुसऱ्याला आदेश म्हणतो, तेव्हा तो त्या व्यक्तीला नव्हे, तर त्या व्यक्तीच्या आत वसलेल्या त्या परमात्मा तत्वाला, त्या शिवत्वाला वंदन करत असतो.
म्हणजे यात केवळ ऐक्य नाहीये, तर शरणागती आणि स्वीकृतीचा भाव पण आहे का?
निश्चितच. हा शब्द एकाच वेळी अनेक गोष्टी ध्वनित करतो. यात परमात्म्याप्रती संपूर्ण शरणागती आहे. गुरुने दिलेल्या ज्ञानाचा, दीक्षेचा आणि मार्गाचा पूर्ण स्वीकार आहे आणि आपल्या स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचा, जे परमात्म्याशी एकरूप आहे, त्याचाही स्वीकार आहे. त्यामुळे जेव्हा शिष्य गुरुला किंवा योगी एकमेकांना आदेश म्हणतात, तेव्हा ते केवळ अभिवादन करत नाहीत, तर ते त्या संपूर्ण नाथ परंपरेच्या तत्वज्ञानाला आणि जीवनदृष्टीला दुजोरा देत असतात. हा त्यांच्या साधनेचा, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचा एक अविभाज्य भाग आहे.
हे ऐकून खरंच अंगावर रोमांच उभे राहतात. व्याकरणातला तो नियमबद्ध बदल आणि अध्यात्मातलं हे गहन ऐक्य, या शब्दाचे हे दोन ध्रुव तर कमालीचे भिन्न आहेत. आता आपण तिसऱ्या टोकाकडे येऊया, जो कदाचित आपल्याला सर्वात जास्त परिचित आहे, म्हणजे या शब्दाचा सामान्य व्यावहारिक वापर. आजच्या जगात आपण आदेश शब्द कसा वापरतो?
हो, आता आपण या शब्दाच्या तिसऱ्या प्रमुख अर्थाकडे वळूया, जो आजच्या मराठी आणि इतरही भारतीय भाषांमध्ये सर्वाधिक प्रचलित आहे. सामान्य व्यवहारात आदेश म्हणजे सरळ सरळ आज्ञा, हुकूम, निर्देश किंवा इंग्रजीत ज्याला आपण कमांड किंवा ऑर्डर म्हणतो, तो अर्थ रूढ झाला आहे. या अर्थाने वापरताना साधारणपणे अधिकारवाणीतून बोलणारी व्यक्ती किंवा एखादी संस्था समोरच्या व्यक्तीला किंवा समूहाला काहीतरी करायला किंवा न करायला सांगत असते.
हो, हाच अर्थ आपल्याला बातम्यांमधून, सरकारी कामकाजातून किंवा अगदी घरातही ऐकायला मिळतो. उदाहरणार्थ, शासनाने नवीन आदेश काढले किंवा न्यायालयाने तात्काळ हजर राहण्याचा आदेश दिला किंवा प्राचार्यांनी विद्यार्थ्यांना शिस्त पाळण्याचा आदेश दिला. अगदी घरातही वडिलांनी मुलांना अभ्यासाला बसण्याचा आदेश दिला. या सगळ्या उदाहरणांमध्ये एक अधिकार आणि एक प्रकारची बंधनकारकता जाणवते, नाही का?
अगदी बरोबर. या व्यावहारिक अर्थात आदेश देणारा हा अधिकार पदावर असतो आणि ज्याला आदेश दिला जातो त्याच्यावर तो पाळण्याचं बंधन असतं, निदान तशी अपेक्षा तरी असते. हा अर्थ अर्थातच व्याकरणिक किंवा आध्यात्मिक अर्थापेक्षा खूप वेगळा वाटतो, कारण इथे अनेकदा ऐक्याऐवजी अधिकार आणि अधीनतेचं नातं दिसतं. पण तरीही तो जो मूळ अर्थ होता, स्पष्ट निर्देश किंवा दिशा देणं, तो धागा इथेही टिकून आहे असं मला वाटतं.
खरंय. आता आपण या शब्दाचे हे तीन मुख्य अर्थ पाहिले: व्याकरणातला नियमबद्ध बदल, नाथ संप्रदायातलं ते आध्यात्मिक ऐक्य आणि व्यवहार जगातला अधिकारदर्शक हुकूम.
हे तिन्ही अर्थ इतके वेगळे आहेत की प्रश्न पडतो की या सगळ्याला एकत्र कसं पाहायचं, याचा नेमका अर्थ काय काढायचा, या शब्दाचं एकूण महत्त्व काय आहे असं तुम्हाला वाटतं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण वरकरणी हे तिन्ही अर्थ भिन्न दिशांना जाणारे वाटले तरी त्यांच्यात काहीतरी समान सूत्र नक्कीच आहे असं मला वाटतं. या शब्दाचं महत्त्व आपल्याला अनेक स्तरांवर उलगडता येतं.
ते कसं? म्हणजे कोणते स्तर आहेत हे?
आपण पाहूया. पहिला स्तर अर्थातच आध्यात्मिक आहे. नाथ संप्रदायाच्या संदर्भात आपण पाहिलंच की आदेश हे केवळ आज्ञापालन नाही, तर ते अंतिम सत्याचं, परमात्म्याशी असलेल्या आपल्या मूळ एकरूपतेचं स्मरण आणि अनुभव आहे. मी आणि तू एकच आहोत हा भाव त्यात केंद्रस्थानी आहे. इथे आदेश म्हणजे काय, तर अहंकाराचं विसर्जन करून त्या मोठ्या सत्याला स्वीकारणं, गुरुचा उपदेश किंवा मार्गदर्शन पूर्णपणे आत्मसात करण्याची तयारी दर्शवणं. इथे स्वीकार आणि ऐक्य हे कळीचे शब्द आहेत.
हम्म हा स्वीकार आणि ऐक्याचा भाव तर फार मोलाचा आहे. आणि पुढे?
दुसरा स्तर आहे सांस्कृतिक. जिथे जिथे नाथपंथाचा प्रभाव पोचला, म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक अशा अनेक भागांमध्ये आजही नाथपंथीय योगी आणि त्यांचे अनुयायी भेटल्यावर एकमेकांना आदेश म्हणूनच अभिवादन करतात. ही त्यांची एक खास ओळख बनली आहे. जसं वैष्णव जय श्रीकृष्ण म्हणतात किंवा शैव हर हर महादेव म्हणतात, तसं नाथ योगी आदेश म्हणतात. हे त्यांच्या विशिष्ट संस्कृतीचं आणि परंपरेचं प्रतीक आहे. या एका शब्दातून त्यांची संपूर्ण विचारसरणी प्रकट होते.
आणि तिसरा स्तर जो आपण आत्ताच पाहिला तो व्यावहारिक किंवा कायदेशीर.
बरोबर. तिसरा स्तर आहे व्यावहारिक आणि कायदेशीर. आजच्या आधुनिक जगात शासनव्यवस्था, कायदेप्रणाली, न्यायालय या सगळ्यांमध्ये आदेश या शब्दाला एक कायदेशीर वजन प्राप्त झालं आहे. सरकारी आदेश, न्यायालयीन आदेश हे बंधनकारक असतात. त्यांचं पालन करणं हे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य ठरतं आणि जर नाही केलं तर त्याचे कायदेशीर परिणाम भोगावे लागतात. या अर्थाने पाहिलं तर समाजात सुव्यवस्था टिकवण्यासाठी, नियम आणि कायद्यांचं राज्य चालवण्यासाठी आदेश ही संकल्पना अत्यावश्यक आहे. इथे आदेश म्हणजे अधिकृत निर्देश, ज्यातून एका मोठ्या समूहाला दिशा दिली जाते. यातून एक शिस्त निर्माण होते.
हम्म. आणि या सगळ्याचा आपल्या वैयक्तिक पातळीवर काय परिणाम होतो? म्हणजे मानसिक किंवा सामाजिक स्तरावर काही परिणाम होतो का?
हो, इथे चौथा स्तर येतो जो या सगळ्याला जोडतो, तो म्हणजे मानसिक किंवा सामाजिक स्तर. आदेश स्वीकारण्याची आणि त्याचं पालन करण्याची आपली मानसिकता किंवा सामाजिक सवय ही आपल्या जीवनाला आकार देत असते.
विचार करा, लहानपणी आई-वडिलांचे किंवा शिक्षकांचे संस्काररूपी आदेश असतील, मोठेपणी गुरुजनांचे मार्गदर्शक आदेश, कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे व्यावसायिक आदेश आणि समाजात कायद्याचे आदेश यांचं योग्य पालन केल्याने आपल्या जीवनात शिस्त येते, सुसूत्रता येते, एक प्रकारची सुरक्षितता येते. योग्य आदेशांचं पालन आपल्याला प्रगतीसाठी आणि सामाजिक सौहार्दासाठी मदत करतं. अर्थात इथे हेही लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की कोणता आदेश योग्य आणि कोणता अयोग्य याचं तारतम्य बाळगणं आणि अंधानुकरण टाळणं हे सुद्धा आवश्यक आहे.
म्हणजे व्याकरणिक अर्थ बाजूला ठेवला तर आध्यात्मिक आणि व्यावहारिक दोन्ही अर्थांमध्ये कुठेतरी एका उच्च शक्तीचा किंवा सत्याचा किंवा अधिकाराचा स्वीकार आहे आणि त्या स्वीकृतीतून येणारी एक दिशा किंवा शिस्त आहे, असं म्हणता येईल.
हो, अगदी बरोबर. आणि गंमत म्हणजे व्याकरणिक अर्थही यापासून पूर्णपणे वेगळा नाहीये. तिथेही एका नियमाचा आदेश आहे, ज्याचं पालन करूनच भाषेचा व्यवहार सुरळीत चालतो. एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येण्याचा नियम हा भाषेच्या शिस्तीचाच भाग आहे की. त्यामुळे नियम, स्वीकार, बदल, शिस्त आणि दिशा हे काही समान धागे आपल्याला या शब्दाच्या तिन्ही मुख्य अर्थामधून स्पष्टपणे दिसतात.
खरंच, आदेश या एका शब्दात किती मोठी व्याप्ती आहे. व्याकरणाच्या नियमांपासून ते थेट परमात्म्याशी एकरूप होण्याच्या भावनेपर्यंत आणि तिथून पुन्हा सरकारी हुकुमांपर्यंतचा त्याचा हा प्रवास थक्क करणार आहे. एका सहज वापरल्या जाणाऱ्या शब्दामागे एवढा इतिहास, एवढं तत्वज्ञान आणि एवढी विविधता असू शकते, हे आज प्रकर्षाने जाणवलं मला.
अगदी खरं आहे. आदेश हा शब्द केवळ ऑर्डर किंवा कमांड नक्कीच नाही. तो व्याकरणात एका नियमाधीन बदलाचं साधन आहे. तो नाथ संप्रदायाच्या आध्यात्मिक साधनेत जीव आणि शिवाच्या ऐक्याचा परमोच्च उद्घोष आहे. आणि तोच शब्द आपल्या सामाजिक आणि व्यावहारिक जीवनात शिस्त, सुव्यवस्था आणि अधिकाराचं प्रतीक आहे. आजही जेव्हा कोणी नाथपंथीय योगी गंभीर आवाजात आदेश म्हणतो, तेव्हा त्या शब्दाला एक वेगळंच वजन जाणवतं, एक वेगळीच आध्यात्मिक खोली जाणवते. त्यामागे शतकांची परंपरा आणि गहन तत्वज्ञान उभं आहे.
निश्चितच. ही चर्चा केवळ माहितीपूर्ण नव्हती, तर खरंच विचारांना एक नवी दिशा देणारी ठरली.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आज आपण आदेश या शब्दाचे हे विविध पदर उलगडून पाहिले. व्याकरणातला नियमबद्ध बदल, अध्यात्मातलं ऐक्य आणि व्यवहारातले निर्देश या सगळ्यावर विचार केल्यावर आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला मिळणाऱ्या सूचना, वरिष्ठांकडून किंवा वडीलधाऱ्यांकडून मिळणारे निर्देश इतकंच काय, पण अगदी साध्या अभिवादनांकडेही पाहण्याचा आपला दृष्टिकोन थोडा बदलू शकेल का? आणि विशेषतः नाथ संप्रदायाने या शब्दात जी ऐक्याची, एकत्वाची, मी आणि तू वेगळे नाही ही उदात्त भावना भरली आहे, त्या भावनेचा अंश आपण आपल्या रोजच्या मानवी संबंधांमध्ये आणण्याचा प्रयत्न करू शकतो का? हा प्रश्न मला वाटते विचार करण्यासारखा आहे.